तुला केला लाडू तुला केला, तर याबाबत तुमची काय काय मागण्या तुम्ही तुमच्या अपेक्षित आहे?
आमच्या पालकमंत्र्यांना अशा मागण्या आहे की पहिले पालकमंत्र्यांनी आम्हाला एक बुद्धविहार बांधून दिलेलं आहे. आता आमचा वरचा मजला आम्ही पालकमंत्र्यांना मागण्या केलेला आहे की आमचा वरचा मजला सुद्धा पालकमंत्र्यांनी बांधून द्यावा आणि बरेचसे कामं अजून बाकी राहिलेले आहे, ते कामं ते कामं सुद्धा पालकमंत्र्यांनी करून देण्यात यावे.
तेवढे पूर्ण करून
आमच्या वस्तीमध्ये अजून बरेचसे ड्रेनेज नालीचे कामं बाकी आहे, रोडचे कामं बाकी आहे आणि आमच्या बौद्ध विहारामध्ये एक बोर व्हावा, हे बोर घ्यायची एक आणि पूर्ण आमच्या गल्ल्या जे आहे त्या गल्ल्यातले पण कामं व्हायला पाहिजे, ह्या आम्ही मागण्या केल्या साहेब.
नवी डेनिस टाकली जाते.
आज पालकमंत्र्याचा किती किलोचा पेढा हे झाला?
आज पालकमंत्र्याचा जवळजवळ 95 किलोचा लाडू तुला केलेला आहे.
95 का 85?
95 किलो.
पालकमंत्री साहेब झाले, त्या पण साहेबांकडून तुम्हाला काय काय अपेक्षित आहे?
पालकमंत्री आम्हाला आमचे साहेब पालकमंत्री झाले याचा आम्हाला आनंदच आहे आणि आम्ही पालकमंत्री होण्यासाठी खूप जीवातून प्रेम केलेलं आहे साहेब आणि तेवढं मतदान बी करून घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की साहेबांनी आमचे जे समस्या आहे, बौद्ध विहार झालेत, अजून आपल्या दलित समाजाचे जे कामं आहेत, समाज कल्याणचे जे काम आहे, समाज कल्याण मार्फत सर्व समाजाचं कल्याण हो, सगळ्या शाळेचे विषय असतील किंवा आपल्या याच्या वसंतीगृहाचे विषय असतील, हे सुद्धा साहेबांच्या हातून हो आणि साहेबांनी हे कामं करावेत, आमची अशी अपेक्षा आहे.
ते बोलायचं की दुसरं कोणी आहे? सांगा आणि काय सांगा?
उषा संजय दांडगे, राहुल नगर विभाग वार्ड प्रमुख. तर माझं असं म्हणणं आहे की साहेबांनी आमच्या जेवढे बी हे केलं तेवढं त्यांनी अपेक्षा पूर्ण कराव्यात आणि मागण्या पूर्ण कराव्यात. आमचा गोरगरीब समाज आहे, आम्ही एवढ्या राहुल नगरमधून सनी त्यांना खूप म्हणजे याच्यामध्ये साथ दिली आहे, तसं त्यांनी जाणीव ठेवावा आणि आमच्या मागण्या त्यांनी पूर्ण करावा, हीच आमची विनंती.